पहिल्याच पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावर महाड येथे दरड कोसळल्याची घटना समोर आली आहे. दरड कोसळल्यामुळे मुंबईवरून गोव्याच्या दिशेनं जाणारी वाहतूक काही काळासाठी बंद करण्यात आली. महाड तालुक्यातील नांगलवाडी गावाच्या हद्दीमध्ये ही घटना घडली. पोलिसांकडून स्थानिक नागरिकांच्या मदतीनं दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्यापासून कोकणामुळे जोरदार पाऊस पडत आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाड, माणगाव, पोलादपूर, म्हस म्हसळा तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे सर्वत्र पाणीच पाणी झालं असून अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलं आहे. असह्य उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. तर रत्नागिरीत मान्सून सक्रिय झालाय. पावसामुळे बळीराजा सुखावलाय. दुपारनंतर पाऊस जिल्ह्यात पावसानं दमदार एंट्री केली. पुढील चार दिवस रत्नागिरीसाठी ऑरेंज अलर्ट हवामान खात्यानं जारी केला. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्याला पाऊस जोरदार पावसानं झोडपून काढलंय. दुपारपासून जिल्ह्यात सर्वत्र पावसाची संततधार असून अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. कुडाळ कॉलेज सर्कल भागात रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना या पाण्यातून वाट काढावी लागत आहे. सध्या पावसाची संततधार सुरूच असून अद्यापही मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे.